नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार तेवीस जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती रोजच्या अशा हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत छोटी व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आज महाराष्ट्रातील काही बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे, तर काही जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यानुसार आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे आपल्याला. नाशिकमध्ये काही ठिकाणी येल्लो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामध्ये इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचबरोबर धुळे, जळगाव जिल्ह्याच्या सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. या भागामध्ये सुद्धा आज जास्त पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. अकोला जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर येथे सुद्धा हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज हवामान विभागाने रेड जिल्हा अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार असा पाऊस आज पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सोबतच आपण पाहिलं गेलं तर नागपूरमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाची शक्यता हवामान विभागाने सुद्धा येथे वर्तवलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहत असाल तर परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. वाशिम जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. पुण्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर पुण्यातील बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये आज काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये यल हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची आज शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये आज येलो अलर्ट आहे. बीड जिल्ह्यातील कईज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आज काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह विजेच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला आज पडताना दिसेल. बीड जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
नांदेड जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा पडताना आपल्याला दिसत आहे. भोकरमध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट आज दिलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर सोबतच आपल्याला दिसेल की लातूरमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. लातूरच्या काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. लागूनच असलेल्या सोबत आपण पाहत असाल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तेथील तुळजापूर, वैराग येथे सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पाऊस आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसत आहे. साताऱ्यातील वडूज, पाटण या भागामध्ये प्रतापगड पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह थोडाफार प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला वर्तवली जात आहे. कोकण किनारपट्टीला सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा हवामान विभागाने अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आज पडताना आपल्याला दिसणार आहेत. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशाच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.